ए, एक मिनिट, एक मिनिट. असा आंबा खात असते काय?
मग कसं खाता आंबा?
अग, आंबा खायला पण आहे ना एक स्टँडर्ड असतो, स्टँडर्ड.
स्टँडर्ड?
हा मग दाखव, मी दाखवतो तुला काय असतं स्टँडर्ड आंबा खाणं. पहिले तर असा आंबा हातात घ्यायचा, नंतर प्रेमानं त्याला पाहायचं, त्याचा एक मुका घ्यायचा, मुआ! आणि मग हा, असं असतं स्टँडर्ड आंबा खाणं.
हाय का तुमचा स्टँडर्ड? ते डखायले हो तुम्ही. चला, माझ्या बहिणीने आमरस प्यायला बोलवलेलं आहे, मग तिथं लागल तेवढा आमरस प्या.
अरे, तुझ्या बहिणीकडे जायचं आमरस खायला? ठीक आहे, मी लगेच आवरतो, तू पण रेडी हो.
आता पाहुण्यांकडे जायचं म्हणजे फेसवर छानसा ग्लो तर पाहिजेच. त्यासाठी मी अप्लाय करते Faces Canada Rose Gold Strobe Cream. यामध्ये शिया बटर आणि हायलुरोनिक ॲसिड आहे, ज्यामुळे फेस ऑल डे हायड्रेट राहतो आणि इन्स्टंट ग्लो मिळतो. एकदम फ्लॉलेस मेकअप बेस दिसावा त्यासाठी मी अप्लाय करते Faces Canada 3 in 1 Hydra Matte Foundation. Face अजून ग्लोईंग बनावा म्हणून मी फाउंडेशनमध्ये स्ट्रोब क्रीम मिक्स करून अप्लाय करते. तुम्ही तर बघू शकता माझ्या फेसवर किती सुंदर असा ग्लो आलेला आहे. त्यानंतर मी अप्लाय करणार आहे माझी favourite Faces Canada Comfy Matte Wow lipstick. Long lasting आहे, ट्रान्सफर प्रूफ आहे आणि मेन म्हणजे बजेट फ्रेंडली आहे. फक्त 299 रुपयालाही मिळून जाते. माझा मेकअप कम्प्लीट झाला, मग आम्ही गेलो माझ्या बहिणीकडे आमरस खायला. बहिणीच्या घरी डखाळेल सारखा आमरस पिला, मज्जा केली, खूप जास्त गप्पा वगैरे मारल्या, तरी पण माझा मेकअप जशाला तसा आहे. हे बेस्ट प्रोडक्ट बाय करायसाठी QR scan करा किंवा तुम्ही बँगलोर, चेन्नई, कोचीमध्ये राहत असाल तर तुम्ही पर्पल ॲपवरून तुमचं पार्सल केवळ 2 ते 3 तासामध्ये घरपोच मागवू शकतात.